अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईफ चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी भक्तांनो, आजपासून रोज रात्री झोपताना स्वामींना ही प्रार्थना तुम्ही नक्कीच करा. बघा, आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा तुम्हाला जास्तीत जास्त स्वामींच्या जवळ नेण्यासाठी या प्रार्थनेची मदत नक्कीच होणार आहे. तसेच तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठलेही संकट, कुठलीही अडचण अशी येणार नाही जेणेकरून ज्याच्यातून अलगद सुटण्याचा तुम्हाला मार्ग भेटणार नाही. सर्व मार्ग खुले होतील आणि तुम्हाला यश नक्की प्राप्त होईल. तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा देण्याचे सामर्थ्य हे आपल्या स्वामी महाराजांकडे आहे. तर चला तर मग अशा स्वामी महाराजांना आर्त हाक मारण्यासाठी कशा प्रकारे प्रार्थना करायची ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. स्वामी भक्तांनो, या प्रार्थनेमुळे स्वामींची कृपा, स्वामींचा आशीर्वाद हा आपल्यासोबत, आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत राहणार आहे. एखादी वेळेस असं होऊ शकेल की आपण स्वामींचा हात सोडू, परंतु स्वामी आपला हात कधीच सोडणार नाहीत. आपल्याला कुठलेही संकटांना सामोरे जाण्यासाठी त्यांची मदत नक्कीच होणार आणि आपल्याला संकटातून बाहेर पडण्याचा मार्गही स्वामीच देणार. तर इतकी अशी पॉवरफुल ही प्रार्थना आहे आणि ही प्रार्थना आपण स्वामींना कशा प्रकारे करायची आहे, मी कशा प्रकारे करते हे अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये खूप दुःख आहेत, खूप कष्ट आहेत, संकट येत असतात आणि आपल्याला मार्ग भेटत नसतो. आणि बघा, अशा वेळी आपण स्वामी महाराजांजवळ रोज अशा प्रकारे प्रार्थना केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये झालेला फरक नक्कीच बघायला भेटेल आणि जीवन हे किती बदलून जाईल. जीवनाचा, तुमच्या जीवनाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, आधी जे निगेटिव्ह थॉट्स होते, नकारात्मकता, भीती होती, ती सर्व हळूहळू कमी होत जाऊन तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलेल. आणि हे सर्व तुम्ही स्वतः मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगाल. इतकी ही प्रार्थना पॉवरफुल आहे. बघा, आपण स्वामी भक्त हे दैनंदिन जीवनामध्ये नित्यसेवा करत असतो. काही जणांना जमतं, काही जणांना वेळेअभावी किंवा काही अडचणीमुळे सेवा करण्यासाठी जमत नाही. परंतु तुम्ही ज्या काही सेवा करता, उपाय करता किंवा जे काही नामस्मरण करता तर ते सर्व काहीही वाया कधीच जात नाही. तुम्ही एकदा जरी स्वामींचे, महाराजांचे अंतःकरणातून नामस्मरण केले तर स्वामी हे ते व्याजासकट आपल्याला नक्कीच परत देतात. फक्त तेवढा तुम्ही संयम बाळगायला हवा. त्यासाठी योग्य वेळ यावी लागते आणि तुमची श्रद्धा, तुमची निष्ठा, तुमची भक्ती देखील तितकीच महत्त्वाची असते. चला तर मग जाणून घेऊया की प्रार्थना कधी करायची.
तर बघा, ही प्रार्थना तुम्हाला रोज करायची आहे. रोज म्हणजे अगदी रोज, न चुकता. आणि मग नंतरचा प्रश्न येतो की प्रार्थना कशी करायची, कुठे करायची? तर लक्षात घ्या स्वामी भक्तांनो, प्रार्थना करण्यासाठी सर्वात उत्तम जर स्थान म्हटलं तर ते आहे मंदिर. तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादे दत्त महाराजांचे मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचे मठ केंद्र असेल तर तिथे तुम्ही नक्की जा. आणि तेही शक्य नाही होत तर अशावेळी तुमच्या घरामध्ये जे देवघर आहे, घरातील जे मंदिर आहे त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या भगवंतांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्ही बसून ही प्रार्थना करायची आहे. बरं, आता ही प्रार्थना करताना नियम काय आहेत का? तर स्वामी भक्तांनो लक्षात घ्या, या प्रार्थनेसाठी कुठलेही नियम नाही आहेत, अजिबातच कुठलेही नियम नाही आहेत. फक्त मासिक धर्म, सूतक आणि विटाळ एवढं तुम्हाला पाळायचं आहे. त्या काळात सोडून बाकी इतर वेळी तुम्ही ही सेवा करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुमचे मन पवित्र असायला हवे. तुम्ही किती अंतःकरणातून स्वामींना बोलता, स्वामींची साद घालता, त्यालाच जास्त या ठिकाणी महत्त्व आहे आणि त्याच्यावरच तुमच्या प्रार्थनेचे फळ हे निर्भर आहे. तुम्ही जर अगदी अंतःकरणातून स्वामींना ही प्रार्थना केली ना, तर बघा तुम्हाला अगदी काही दिवसांतच तुमच्या जीवनामध्ये खूप फरक पडलेला दिसेल. तुम्हाला स्वतःलाच अनुभव येतील. आणि जे काही आपले दुःख असतील, जे काही आपले अडचणी असतील ना, ते तुम्ही इतरांना, लोकांना सांगायचं बंद करा. लोकांपुढे काय सांगण्यात अर्थ आहे? लोक काय करतात, रडून ऐकतात आणि दुसऱ्यांना हसून सांगतात. त्यांच्यासाठी हा एक फक्त एंटरटेनमेंटचा विषय असतो, तो आपल्याला बनायचा नसतो. तर लोकांपुढे तुम्ही सांगत बसायचं नाही. तुमच्या ज्या काही अडचणी, समस्या असतील तर त्या समस्या, अडचणी या प्रार्थनेनंतर तुम्ही महाराजांना, स्वामींना सांगायचे आहेत. स्वामी नुसतेच ते ऐकणार नाहीत, तर ते तुम्हाला त्या समस्येतून बाहेर निघण्यासाठीचा मार्गही दाखवतील. तुम्हाला अनपेक्षित असे तुमच्या समोर त्याचे उत्तरही येऊन भेटेल. अगदी तुम्ही कल्पना करणार नाहीत त्याही गोष्टी तुमच्या सोबत घडतील. कारण बघा, जे नशिबात पण नाही आहे, नशिबात सुद्धा नसलेल्या गोष्टी देण्याचे सामर्थ्य जर कुणामध्ये असेल तर ते फक्त असतं आपल्या गुरूंमध्ये, आपल्या इष्ट देवांमध्ये. तुम्ही ज्या गुरूंना, ज्या देवांना अगदी मनापासून मानता, त्यांच्यावर श्रद्धा आहे, त्यांच्यामध्ये तुम्हाला नशिबात नसलेल्या गोष्टी देण्याचे सामर्थ्य असते. तर तुमच्या जीवनामध्ये जर काही समस्या असतील, दुःख असतील, तर त्या तुम्ही तुमच्या गुरूंपुढे, आपल्या स्वामी महाराजांपुढेच सांगायचे आहेत, इतर लोकांपुढे नाही. आणि अगदी अंतःकरणातून तुम्ही स्वामींशी बोला. बघा, स्वामी शांतपणे सर्व ऐकून घेतात आणि तुम्हाला त्यातून सुटण्याचा चांगला असा मार्ग दाखवतात. पण त्यासाठी तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही सेवा कधीच चुकवायची नाही आहे. अगदी रोज तुम्हाला समजा कामानिमित्त जर बसून तुम्हाला पूजापाठ करायला वेळ भेटत नसेल तर अगदी तुमचे काम करत असताना, कर्तव्य करत असताना, उठता बसता गाडी चालवत असताना जेव्हा पण तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही स्वामींचे, महाराजांचे नामस्मरण करत राहायचे. अगदी एवढी सेवासुद्धा त्यांना खूप प्रिय आहे. त्यांच्या चरणी तुम्ही नामस्मरणाची सेवा जरी वाहिली तरीसुद्धा या कलियुगात त्याचे फळ तुम्हाला नक्कीच भेटेल. आणि हो, सेवेसोबतच तुमचे कर्म देखील चांगले ठेवायचे आहे. तुम्ही अगदी प्रामाणिक असे तुमचे जीवन कार्य करायचे आहे. चला तर मग प्रार्थनेला सुरुवात करूयात. प्रार्थना करत असताना तुम्हाला जर स्वामींसमोर, महाराजांसमोर हात जोडून बसू वाटलं तर तुम्ही हात जोडून बसू शकता. तुम्हाला जर वाटलं की तुम्ही हात न जोडता नुसतंच बसून प्रार्थना करणार आहात तर तेही चालतं. फक्त तुम्ही अगदी अंतःकरणातून स्वामींना बोलायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे. तर अशा वेळी मग दिवसातून केव्हा ही प्रार्थना करायची, तर बघा तुम्हाला ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस, किंवा दिवसभरात तुम्हाला वेळ नाहीच भेटला तर रात्री झोपण्यापूर्वी तरी तुम्ही ही प्रार्थना महाराजांना करायचीच आहे. आणि अगदी तुम्हाला समजा मंदिरामध्ये वगैरे नाही जाणं झालं तर स्वामींचा फोटो तुम्ही फोटो पाहून किंवा अगदी डोळे बंद करून सुद्धा स्वामींना स्मरण करून तुम्ही ही प्रार्थना करू शकता. मी कशी प्रार्थना करते तर मी महाराजांच्या समोर उभे राहून हात जोडून अगदी त्यांच्याकडे प्रेमाने भक्तिभावाने एकटक पाहत अगदी मनोभावे अशी ही प्रार्थना करते. तुम्हाला जसं जमेल त्या प्रकारे तुम्ही ती प्रार्थना करायची आहे. कधी मी दुःखात असेल तर स्वामींसमोर, महाराजांसमोर अगदी रडून सुद्धा मी ही प्रार्थना करते, किंवा कधी सुखात असेल तर स्वामींना, महाराजांना धन्यवाद करण्यासाठी देखील त्यांच्यासमोर अगदी आनंदाने देखील मी ही प्रार्थना करते, किंवा रोजच मी ही प्रार्थना करते, परंतु प्रार्थना ही करतेच, तर प्रार्थना ही चुकवायची नाही आहे. आणि बघा, जेव्हा पण मी स्वामींना, महाराजांना ही प्रार्थना करते तेव्हा अगदी मी भावूक होऊन जाते, इमोशनल होऊन येते. आणि असेच नातं आहे माझं आणि महाराजांचं, अगदी घट्ट असं नातं आमचं स्वामींचं, गुरूंचं आणि शिष्याचं बनलेलं आहे. त्यामुळे मला दुनियाशी काही घेणं देणं नसतं, मला फक्त माझ्या महाराजांशी प्रार्थना विनंती करायची असते. कोण काय म्हणेल, काय चालू आहे, काहीही त्याकडे मी लक्ष देत नाही. जेव्हा तुम्ही असे व्हाल त्यावेळेस तुम्हाला खरी स्वामींच्या अनुभवाची, महाराजांच्या प्रचितीची अनुभूती यायला सुरुवात होईल. सर्वप्रथम स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन स्वामींना विनंती करते की स्वामी महाराज, दत्त महाराज, तुम्हीच माझे जीवनदाते आहात, तुम्हीच माझ्या जीवनाचे शिल्पकार आहात. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्ही माझे गुरु आहात. सर्वप्रथम माझ्या या आयुष्यामध्ये आणि यापूर्वीच्याही जन्मांजन्मीच्या आयुष्यामध्ये माझ्या कळत नकळत जे काही अपराध झालेले आहेत, जे काही पाप झालेले आहेत, ते कृपा करून क्षमा करा. मला तुमच्या चरणी स्थान द्या.
महाराज, तुम्ही माझे आई आहात, तुम्ही माझे वडील आहात, तुम्ही माझे भाऊ आहात, माझे बहीण आहात, तुम्हीच माझे सर्वस्व आहात.
तुम्ही.
माझं असं दुसरं कोणीच नाही आहे, तर तुम्हीच माझे सर्व काही आहात. माझ्यासाठी एवढे महत्त्वाचे तुम्ही आहात. तुम्ही जगातील सर्वश्रेष्ठ अशी शक्ती आहात. महाराज, मी माझे दुःख तुम्हाला सांगते, माझे सुखही तुम्हालाच सांगते आणि महाराज एवढी कृपा करा की मला तुमच्या चरणांपासून कधीही दूर करू नका. कायम तुम्ही माझ्या सोबत राहा. मी मनुष्य आहे, माझ्या डोक्यामध्ये कधी कुणाबद्दल द्वेष येऊ शकतो, वाईट विचार येऊ शकतात. तर स्वामी महाराज, माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये कुणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नकात. तशी कृपा माझ्यावर करा की जेणेकरून माझ्याकडून सत्कर्मच व्हावेत. कृपा करून महाराज माझ्याकडून चांगले कर्म तुम्ही करून घ्या. माझ्याकडून तुमच्या चरणी एवढ्या सेवा करून घेता येतील त्या तुम्हीच करून घ्या. तुम्हीच करता करविता आहात. मला जास्तीत जास्त तुमच्या चरणी सेवा करण्याची तशी शक्ती, बुद्धी आणि युक्ती द्या महाराज. माझ्या बोलण्याने कुणाचे जर मन दुखले असेल, कुठलीही पवित्र आत्मा दुखावली गेली असेल तर मी त्यांची क्षमा मागते. कृपा करून मला क्षमा करा. हे जे जीवन मला भेटलेलं आहे ते जीवन तुम्हीच दिलेलं आहे, तर या माझ्या जीवनाची गाडी ही तुम्हीच चालवा. या जीवन कार्यामध्ये माझ्यासाठी जे काही योग्य आहे तेच तुम्ही माझ्यासाठी कराल, हा माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला योग्य तो मार्ग तुम्ही दाखवा. तुम्ही जो मार्ग सांगेल तो माझ्यासाठी योग्यच असेल, याच्यावर मला पूर्ण निष्ठा आहे. तुम्ही जसे मार्ग दाखवाल त्याच मार्गावर मी चालणार आहे. तर माझ्यासाठी काय योग्य आहे ते माझ्यापेक्षा जास्त महाराज तुम्हालाच माहिती. तर मी काय मागते त्यापेक्षा माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही मला द्या. महाराज, जसे दुःखात मला तुमची आठवण येते तसे सुखातही मला तुमची कायम आठवण यावी असा मला आशीर्वाद द्या. अगदी रोजच क्षणोक्षणी जेव्हा जेव्हा मी श्वास घेते, जेव्हा जेव्हा माझे हे हृदय धडकते, तेव्हा तेव्हा माझ्या स्मरणामध्ये तुमचे नामस्मरण असावे, तुम्हीच राहावे असा मला आशीर्वाद द्या. माझ्या प्रत्येक श्वासामध्ये, माझ्या रक्तातील प्रत्येक थेंबामध्ये महाराज तुमचेच नाव असते. मला कधीही तुमच्यापासून दूर करू नका. तुम्ही कायम कायम माझ्या या हृदयामध्ये स्थान ग्रहण करा. महाराज, मी तुमचा हात धरला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही कधीच माझा हात सोडणार नाहीत. माझ्याकडून तुमची योग्य ती सेवा करून घ्या.
माझ्याकडून तुमच्या सेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नका. समजा जर एखाद्या वेळेस अशी वेळ आली की मी तुमचं नाव स्मरण नाही केलं, तुमचं नाव नाही घेतलं, तुमची सेवा नाही केली, पण त्याचा अर्थ असा होता नाही की मी तुमच्यापासून दूर गेली आहे, अजिबात नाही. माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या रक्तामध्ये, माझ्या श्वासामध्येच काय तर माझ्या हृदयामध्ये देखील महाराज तुम्हीच आहात. तुम्ही माझ्यासाठी काय आहात हे मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही, एवढे तुम्ही माझ्यासाठी महत्त्वाचे आहात. महाराज, जेव्हा जेव्हा मी तुमचे दर्शन घेते त्या त्या वेळेस तुमच्यातील सकारात्मक ऊर्जेचा अंश तुम्ही माझ्यामध्ये कृपा आशीर्वाद म्हणून द्या. दया करा महाराज. तुमच्या दयेने, तुमच्या कृपा आशीर्वादाने जे काही निगेटिव्हिटीचा म्हणजेच नकारात्मकतेचा त्रास मला होत आहे तो कृपा करून तुम्ही सर्व काढून टाका, नष्ट करून टाका आणि तुमच्यातील सकारात्मकतेचा अंश आशीर्वाद म्हणून माझ्यामध्ये द्या. महाराज, मी खूप नशीबवान आहे की मला तुमच्यासारखे श्रेष्ठ असे गुरु भेटले आहे. महाराज, हे जीवन मला तुम्हीच दिलेले आहे, त्यामुळे तुम्ही मला जसे जगवाल तसं मी जगेल, जसे सांगाल तसं मी वागेल, अगदी जसे ठेवाल तसे मी राहेल. महाराज, मृत्यूनंतर काय असतं मला माहिती नाही, अगदी मला मृत्यूचेही भय राहिलेले नाही, परंतु जेव्हा केव्हा मृत्यू येईल तेव्हा महाराज मला तुमच्या चरणी स्थान द्या. जेव्हा मला मृत्यू येईल त्यावेळेस माझ्या मुखी तुमचे नाम असावे आणि तुमच्या चरणीच मी प्राण त्यागावे, ही माझी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, एवढी अशी प्रार्थना करून त्यानंतर तुम्हाला जे काही तुम्हाला महाराजांशी बोलायचं असेल, महाराजांना तुमची समस्या दुःख सांगायचे असेल किंवा सुखही तुम्हाला महाराजांसोबत शेअर करायचं असेल तर तुम्ही बिनधास्तपणे करायचं आहे आणि ही प्रार्थना तुम्हाला रोज करायची आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.